नमस्कार मित्रांनो, G M C department अंतर्गत जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये दया या पदासाठी. तर निकाल घोषित करण्यात आलेला आहे, म्हणजेच स्कोअर रिपोर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर डिटेल्स बघूया, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, G M C department अंतर्गत जाहिरात आली होती बघा. विभागाचं नाव होतं छत्रपती संभाजीनगर, या विभागासाठी ही जाहिरात होती. तर खाली बघू शकता, post name Daya for the hospital. खाली बघू शकता serial number, roll number, application name आणि mark after observation, raw score. तर खाली बघा मित्रांनो, तर एकूण किती कॅन्डिडेट आहे? तर पंधराच कॅन्डिडेट आहे. पंधरा कॅन्डिडेट आहे मित्रांनो. तर बघू शकता, हायेस्ट स्कोर बघू शकता तुम्ही एकशे वीस, एकशे बारा, शहाण्णव, एकशे एकशे आठ, एकशे दहा आणि एकशे अठ्ठेचाळीस. म्हणजे असे जे चार कॅन्डिडेट आहेत मित्रांनो. तर ह्या कॅन्डिडेटचं बघा, ह्या कॅन्डिडेटने डॉक्युमेंट रेडी ठेवा. जर यामध्ये जर जागा वाढल्या तर बाकीच्या कॅन्डिडेटला पण संधी मिळू शकते. तर बघू शकता एकशे बारा, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे दहा, एकशे वीस आणि असे चार कॅन्डिडेट आहेत मित्रांनो. त्यांनी डॉक्युमेंट रेडी ठेवा. जर जागा वाढल्या तर बाकीच्या कॅन्डिडेटना पण संधी भेटू शकते आणि निकाल डिसेंबर एंडिंगमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. तर सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. कधी पण तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतं निकाल जाहीर झाल्यानंतर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.